नमस्कार मंडळी, मी kala अद्वैत चांदेकर. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना श्रावण मासाच्या खूप खूप शुभेच्छा. आज श्रावण मासातला दुसरा सोमवार. शंकरावर, महादेवांवर असणारी आपली अढळ श्रद्धा भाविक शिवामुठीद्वारे व्यक्त करतात. आता ही shivamuth का वाहायची असा प्रश्न जर तुम्ही मला विचारणार असाल तर तुम्हाला थोडक्यात सांगते, ऐका. देवादिदेव म्हणून भगवंतांना जरी आपण महादेव म्हणत असलो तरी ते अतिशय भोळे आहेत. भक्ताने अगदी भक्तिभावाने, प्रेमाने एक साधं मुठभर धान्य जरी त्यांना अर्पण केलं तरी ते त्यांच्या हाकेला अगदी धावून येतात. महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी अगदी जगावेगळं मोठं असं काहीच करायची गरज नाही. shivamuth वाहिल्यामुळे जीवनातील कष्ट कमी होतात आणि सुख समृद्धी येते अशी साधी सोपी भावना अध्यात्मात नमूद केली आहे. आज श्रावणातल्या दुसऱ्या सोमवारी वाहिले जाणारे धान्य म्हणजेच तीळ याची shivamuth महादेवांच्या पिंडीवर वाहणार आहे. आता तिळाचीच shivamuth का? तर तीळ हा प्रचलित मान्यतेनुसार तैलवर्गीय पदार्थ मानला जातो. तिळाचे तेल देवकार्यात वापरले जाते. तेलाला संस्कृतमध्ये स्नेह असे म्हणतात, म्हणजेच प्रेम, जिव्हाळा. महादेवांवर असणारी आपली निस्सीम श्रद्धा, त्यांच्याबद्दलचा जिव्हाळा असाच निस्सीम राहो यासाठी आज मी ही तिळाची shivamuth शिवपिंडीवर वाहणार आहे. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना श्रावण मासाच्या आणि श्रावणी सोमवाराच्या खूप खूप शुभेच्छा. ओम नमः शिवाय. हर हर महादेव.